Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
भाजप युवा मोर्चाच्या वतीने राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन, वक्तव्याचा तेली समाज आणि ओबीसी समाजाच्या वतीने निषेध. ओबीसींच्या जातीय मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आरोप केल्याच्या निषेधार्थ भाजप युवा मोर्चाच्या वतीने काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे तेलीखुंट येथे दहन करण्यात आले. तर वारंवार पंतप्रधानांबद्दल चुकीचे वक्तव्य खपवून न घेता जशास तसे उत्तर देण्यासाठी काँग्रेस विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. या वक्तव्याचा तेली समाज आणि ओबीसी समाजाच्या वतीने देखील निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात भाजपाचे माजी शहर जिल्हाध्यक्ष महेंद्र गंधे, युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ, प्रकाश सैंदर, विजय काळे, हरिभाऊ डोळसे, अरविंद दारुणकर, ज्ञानेश्वर काळे, सोमनाथ देवकर, देवीदास साळुंखे, चेतन डोळसे, दिलीप साळुंखे, सागर लोखंडे, स्वरूप नागले, संतोष मेहत्रे, संतोष हजारे, गणेश मस्के, विक्रम शिंदे, दिलीप दारुणकर, पप्पू गर्जे, बंटी ढापसे, गोपाल वर्मा, सुमित बटुळे, स्वप्नील बेंद्रे, ॲडव्होकेट रुद्रेश अंबाडे, आकाश सोनावणे, ओमकार लेंडकर, सोमनाथ जाधव, सुजित खरमाळे, करण कराळे, सुजय मोहिते, अमोल निस्ताने, अभिजित म्हस्के, श्रेयश नराळ, बाबासाहेब सानप, प्रकाश जोशी, यश शर्मा, राहुल जामगावकर, सुजय मोहिते, बाळासाहेब भुजबळ, अनिल निकम, ज्ञानेश्वर धिरडे, पप्पू गर्जे, गोपाल वर्मा, सुमित बटुळे, स्वप्नील बेंद्रे, कालिंदीताई केसकर आदी सहभागी झाले होते.
काँग्रेस विनोदवीर खासदार राहुल गांधी यांनी काल पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्याविषयी अपशब्द वापरून एक समाजाला टार्गेट केलं, तेली समाजाला टार्गेट केलं. त्याबद्दल आम्ही त्यांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून निषेध व्यक्त केला.
आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्याविषयी चुकीचे उद्गार काढणारे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. ज्या माणसाला स्वतःच्या जातीची माहिती नाही त्यांनी देशाच्या पंतप्रधानांबद्दल बोलण्याचा त्याला काही हक्क नाही. आज या ठिकाणी आमच्या शहरातील सर्व ओबीसी बांधव तेली समाजाच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. यापुढील काळात जर अशा पद्धतीचं वर्तन काँग्रेसच्या वतीने झालं तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून त्यांना त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल.
काँग्रेसचे वाचाळवीर खासदार राहुल गांधी यांनी वारंवार देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा अपमानजनक अवमान केलेला आहे. वास्तविक पाहता इंग्रजांप्रमाणे काँग्रेसची मनोवृत्ती राहिली आहे. फोडा आणि राज्य करा, जातीयवादी मानसिकतेतून जन्माला आलेली काँग्रेस या विचारांचा परिपाठ पुढे चालवत आहे. जगदीश धनखड असो किंवा स्वातंत्र्यवीर सावरकर असो, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असो, यांचा वारंवार अपमान करून काँग्रेसने एक प्रकारे राजकारणाची गलिच्छ पातळी गाठली आहे. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आम्ही त्यांचा प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि यापुढील काळात त्यांनी त्यांची अशी वक्तव्य जर थांबवली नाही तर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने अत्यंत कठोरपणे आंदोलन करण्यात येईल.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.